नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. करवडी येथे बिनजोडचे मैदान येत्या 27 तारखेला होत आहे, त्याविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, मागील वर्षीही हे मैदान संपन्न झाले होते आणि येथे बिनजोडचे बरेचसे टॉपचे बैल आले होते. त्यामध्ये बिनजोडचा बादशाह मथुरसुद्धा आलेला होता, परंतु मथुरला येथे जोड मिळाला नाही. त्यामुळे मथुर आणि राहुलभाई हे सुद्धा आले होते, तर येथून मथुर वापस गेलेला होता. त्यानंतर रायफल 8181 याचीसुद्धा शर्यत याच मैदानावर दोन गोंड्यांवर होणार होती, परंतु रायफललासुद्धा या मैदानावर मागील वर्षी बिनजोडमध्ये कोणही जोड झालेला नाही. तेच मैदान आता होत आहे आणि त्याची तारीख 27 मे रोजी आहे. तर पाहूया, मोजे करवडी, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे हे बिनजोडचे मैदान होणार आहे 27 मेला. सकाळी 9 ते 2 वाजेपर्यंत येथे नोंदणी असणार आहे आणि येथे कपात म्हणजेच कटिंग करण्यात येणार आहे 10%. तर मित्रांनो, या मैदानावर फाटी ही 1000 फुटाची लांबीची आहे. आयोजकांतर्फे या मैदानावर सांगण्यात आलेले आहे की मोठ्या शर्यतींसाठी एक बाईक, कूलर, चांदीची गदा, चषक अशा बऱ्याचशा वस्तू ह्या बक्षीस स्वरूपात देण्यात येणार आहेत. तसेच व्हॉट्सॲपवर जमलेल्या शर्यतींना प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहेत. आयोजकांकडून सांगण्यात येत आहे की सर्व भागातून महाराष्ट्रातील येथे बिनजोडप्रेमी हजर राहावेत आणि या मैदानाचा आनंद लुटावा. तर यामध्ये नाशिक, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई येथील सर्व गाडी मालकांना ही विनंती केलेली आहे की आपण सर्वांनी या मैदानावर हजर राहावे आणि या बिनजोड शर्यतींचा आनंद लुटावा. तर मित्रांनो, मागील वर्षीही हे मैदान चांगल्या प्रकारे संपन्न झाले होते आणि बरेचसे बिनजोड क्षेत्रामधील टॉपचे बैल या मैदानावर आलेले होते. तर मित्रांनो, या मैदानावर अवश्य भेट द्या आणि बिनजोड शर्यतीचा आनंद लुटा. धन्यवाद. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.